राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांच्या अनुषंगाने आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांचे महास्कूल GIS ॲपवर जिओ टॅगिंग करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक 2 मधील शासन परिपत्रकान्वये Maharashtra remote sensing application centre या संस्थेद्वारे शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रांसह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्याकरिता mobile app Mahaschool GIS app विकसित करण्यात आले आहे. सदर मोबाईल ॲपमध्ये शाळांना त्यांचा UDISE code किंवा UDISE प्लसमधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदविलेला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करावयाचे आहे. त्यानंतर शाळेची UDISE प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲपमध्ये दिसेल. त्यानंतर शाळेचे GIS location capture करून शाळेचे नावासह फोटो, शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा असे फोटो समाविष्ट करून संबंधित शाळेच्या मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती अद्ययावत करावयाची आहे. या संदर्भात दिनांक 17/4/2025 रोजीच्या VCद्वारे बैठकीमध्ये सर्व क्षेत्रीय कार्यालयांना ॲपच्या वापराबाबत डेमो व इतर सर्व आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या असून सर्व शाळांकडून दिनांक 19/4/2025 पासून सदरची माहिती भरून पाठविण्याबाबत सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच संदर्भ क्रमांक 3 मधील पत्रान्वये राज्यातील सर्व शाळांचे मॅपिंग विहित कालमर्यादेत पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सद्यस्थितीत राज्यातील 1,04,367 शाळांचे मॅपिंग पूर्ण झाले असून 3,798 शाळा अद्यापही अनमॅप आहेत.
सदर अनमॅप शाळांसंदर्भात क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी VCद्वारे सूचना देण्यात आल्या आहेत, तरीही संबंधित शाळांनी मॅपिंग केलेले नसल्याने निदर्शनास आले आहे. तरी संबंधितांनी सदर शाळांचे मॅपिंग का करण्यात आले नाही याबाबत पडताळणी करावी. तसेच सदर शाळा बंद असतील तर संबंधित EO यांनी याबाबतची माहिती UDISE अद्ययावत करावी. परिणामी सदर शाळा अनमॅप डेटामधून कमी होतील. उक्त शाळांचे मॅपिंग करण्यासाठी अन्य काही अडचणी येत असतील तर त्याचा आपल्या स्तरावरून आढावा घेऊन उर्वरित सर्व शाळांचे मॅपिंग पुढील 10 दिवसात पूर्ण होईल याबाबत कार्यवाही करावी. स्कूल मॅपिंगचा जिल्हानिहाय मॅप व अनमॅप शाळांचा रिपोर्ट आपल्याला या ठिकाणी लिंक दिसत आहे, त्या लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच जिल्हा, तालुका, शाळानिहाय अनमॅप शाळांचा सविस्तर अहवाल या लिंकवर उपलब्ध आहे. त्या दृष्टीने सर्व शाळांचे मॅपिंग पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही करावी. ज्या शाळा मॅप होणार नाहीत अशा शाळांचा अहवाल सर्व शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक यांना सादर करावा. मॅप न होणाऱ्या शाळांचा एकत्रित अहवाल शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी शिक्षण आयुक्तालयास सादर करावा, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.